आजची वात्रटिका आहे C B S E pattern. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. एक देश एक शिक्षण, एक देश एक शिक्षण याचेच हे लक्षण आहे. एक देश एक शिक्षण याचेच हे लक्षण आहे. राज्यातल्या शाळांना सी बी एस ईचे शिक्षण आहे. राज्यातल्या शाळांना सी बी एस ईचे शिक्षण आहे. सी बी एस ईचे शिक्षण आहे. अर्थात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस. तसाच झाला पुरवठा, तसाच झाला पुरवठा जशी लोकांची मागणी आहे. तसाच झाला पुरवठा जशी लोकांची मागणी आहे. शालेय अभ्यासक्रमाची सत्तर तीस अशी विभागणी आहे. शालेय अभ्यासक्रमाची सत्तर तीस अशी विभागणी आहे. इंग्रजी शाळांच्या वेडावरती सी बी एस ईचा उतारा आहे. इंग्रजी शाळांच्या वेडावरती सी बी एस ईचा उतारा आहे आणि ग्लोबलतेच्या हौसेपोटी लोकलतेवर पोतारा आहे. ग्लोबलतेच्या हौसेपोटी लोकलवरती पोतारा आहे. लोकलवरती पोतारा आहे.